सावेडी येथील कोहिनूर मंगल कार्यालयात दिनांक नऊ ते बारा जानेवारी या कालावधीत सावित्री ज्योती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवाचे उद्घाटक म्हणून आमदार संग्राम जगताप यांना निमंत्रण देण्यात आलं. यावेळी संयोजन समितीचे ॲडव्होकेट महेश शिंदे, सुहासराव सोनावणे, रावसाहेब काळे, दत्ता वामन, मेजर शिवाजी वेताळ, राजकुमार चिंतामणी, हमीदभाई शेख, मिया शेख, अरुण ढाकणे, प्राध्यापक संजय पडोळे, बाळासाहेब पाटोळे, रजनी ताठे, आरती शिंदे, विद्या शिंदे आदी उपस्थित होते. यावेळी विधानसभा निवडणुकीतील विजयाबद्दल आमदार जगताप यांचा संयोजन समितीने सत्कार केला.
सावित्रीबाई ज्योती फुले महोत्सव हा दरवर्षीच नगर शहरामध्ये महेश शिंदे सर व त्यांच्या सर्व टीमच्या वतीने आयोजित केला जातो आणि निश्चित त्याच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे वेगवेगळे विचारवंत त्या ठिकाणी येतात, त्या कार्यक्रमाला सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतात. त्याचा एक उपयोग या समाजातील माता भगिनींपासून तर अनेक लोकांना त्याचा उपयोग हा या महोत्सवाच्या माध्यमातून मिळत असतो. आणि म्हणून एक वेगळं व्यासपीठ सातत्याने सुरू ठेवण्याकरता या सगळ्या मंडळींनी सातत्याने प्रयत्न केले आणि म्हणून या वर्षी देखील तो महोत्सव नऊ जानेवारीपासून तो बारा जानेवारीपर्यंत तो महोत्सव संपन्न होणार आहे. त्याच्याकरता देखील ज्या त्यांनी भावना व्यक्त केल्या त्यांना निश्चित मदत उपलब्ध केली जाईल आणि या सर्व कार्यक्रमाकरता जसं ते दरवर्षी घेत आहेत तसं दरवर्षी घेत राहावं. नगरच्या लोकांना असेल, जिल्ह्यातून राज्यातून वेगवेगळ्या ठिकाणून काही विचारवंत मंडळी येतात, त्याचा उपयोग अशाच पद्धतीने समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना होत राहावं अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि त्यांच्या पाठीमागे निश्चित आपण सगळेच नगरकर असेल, आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, सगळे आपण त्यांना मदत करण्याकरता उभा राहणार आहोत.
आमदार जगताप यांनी नव्या वर्षात हा महोत्सव नगरकरांसाठी पर्वणी ठरेल असा विश्वास व्यक्त केला. दरवर्षीप्रमाणे महोत्सवात बचत गट स्टॉल, वस्तू विक्री प्रदर्शन, बचत गटांच्या उत्पादनांचे विविध स्टॉल, सर्वजातीय वधूवर मेळावा, वीरपत्नींचा गौरव, मोफत आरोग्य शिबिर, लोककला सादरीकरण अशा कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे.
दिनांक नऊ जानेवारी ते बारा जानेवारी या दरम्यान राज्यस्तरीय सावित्री ज्योती महोत्सव कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये आपण आयोजित केलेला आहे. जिल्हाभरातील सामाजिक संस्था, त्याचबरोबर बचत गट, तज्ज्ञ, वैद्यकीय तज्ज्ञ, लोककलावंत आदींच्या संयुक्त विद्यमाने आपण दरवर्षी हा कार्यक्रम घेत असतो. मागील वर्षी देखील आपल्या नगर शहराचे लाडके आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या शुभ हस्तेच आपण त्याचं उद्घाटन कोहिनूर मंगल कार्यालयात केलं होतं आणि यावर्षी सर्व सामाजिक कार्यकर्त्यांची, त्यानंतर सामाजिक संस्थांची इच्छा होती की स्वागताध्यक्षपदी संग्राम भैया जगताप यांना प्रत्यक्ष भेटून या ठिकाणी पत्र द्यायचं, त्यासाठी सगळ्या ग्रुपचे सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्याचबरोबर पालिकेचा देखील आपल्याला या उपक्रमामध्ये सहभाग मिळावा यासाठी आपण त्या ठिकाणी देखील पत्रव्यवहार केलेला आहे. तर सर्वांच्या वतीने माननीय भैयांना विनंती आहे की आपल्याला पालिकेच्या माध्यमातून देखील आणि त्यांच्या माध्यमातून देखील या चार दिवसीय सोहळ्यासाठी, सावित्री ज्योती महोत्सवासाठी एक सहकार्य लाभावं आणि त्यांचंही योगदान त्या ठिकाणी मिळावं यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.